हाय गाईज, नमस्ते. माझं नाव Tejasvi Malgaonkar. माझा ब्लॉग तुम्हाला अ, बघतच असाल. हा आता गणपती उत्सव म्हणजे आपल्याकडे एक पोलीस लाईन्स बॉईज संघटना आहे, जी आज सहा वर्ष झाले ती संघटनेमध्ये काम करतात. ज्यांचे वडील रिटायर आहेत, पोरांना किंवा त्यांच्या इतर मुलांना सुद्धा आपण एक प्रकारे न्याय मिळवून देतो. कोणाला काही प्रॉब्लेम्स असतील, काही इश्यूज असतील, ही संघटना त्यांना मदतीस जाते. आणि त्याच पद्धतीने दरवर्षी आज सहा सहा वर्ष झाले आज गणेशोत्सव पण सेलिब्रेट करतो. त्याच्यामध्ये सहा वर्षात आज अ, गणेशोत्सव आपल्याकडे गणपती बसवलेला आहे. तर बघू शकता तो गणपती, त्याच्या सत्यनारायणची पूजा पण होती. आज ग- गणेशोत्सवामध्ये आज त्यांची मुलं आज त्यांची मुलं सुद्धा इथे काम करतात. तुम्ही बघू शकता मंडपामध्ये. ह्याच प्रकारे आपल्याकडे वडीलधारे सुद्धा ते इथे बसून आज गणपतीची सेवा करतात. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचा हा मंडप पण हे केलेला आहे, डेकोरेट केलेला आहे. हा बघा, आपल्याकडे अशा पद्धतीने लेडीज सुद्धा काम करतात. बघू शकता तुम्ही
यांनी शिक्षण दिलं आणि यांनी सगळं.
एकत्र येऊन. संध्याकाळच्या प्रोग्रामची पण तयारी इथे चालू असते. तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या प्रोग्राम तर तुम्हाला व्हिडिओ दिसेलच लवकर. अशा पद्धतीने आपल्याकडे लेडीज सुद्धा अशा बसलेल्या असतात. आपल्याकडे वडीलधारे सगळे एकत्र येऊन इथे ही संघटनेमधला गणपती सेलिब्रेट करतात. बघू शकता तुम्ही. जसे आपण हा गणपती आणतो, ह्याची आपण सेवा करतो, तर तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतं?
हा. छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम सुखाने आणि समाधानी आहोत. सोनू येतो.
तुम्ही सगळ्या मिळून किती मजा करता सांगा सगळ्यांना.
भरपूर भरपूर मजा करतो.
हा, काय काय
ए निकिता इकडे. सगळीच असतात रिटायर झालेली सगळी सगळी कुठं जरी असली ना, कलंबोली असो पनवेल असो, तरी तिकडून येतात लोक, भरपूर असतात लोक आम्ही सगळा.
सगळी कामं कशी होतात एकजुटीने सांगा.
हो, एकजुटीने करतो काम आणि सगळ्या बाया म्हणजे असं आळस नाही करत कधी, व्यवस्थित म्हणजे अं, होते सगळा.
गणपतीची तयारी आपली किती दिवसापासून चालू असते? जेव्हा
हो, पंधरा वीस दिवसापासून चालू असते. मुलं सारखीच अं, रात्रीची असतात तिथं.
किती मजा येते, त्याच्या आगमनाची तयारी किती दिवस आधी आपली चालू असते आनंदाने,
दहा पंधरा दिवस असते.
हो की नाही?
हो.
आपल्या गणपतीची इथे जेवणाची पण सोय केली जाते. तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कॉलनीतले सगळे इथे लोक एकत्र येऊन इथे जेवत आहेत. तुम्ही बघू शकता.
जेवण खूप चांगलं झालं. जे जे बघत असेल त्यांनी या जेवायला.
तुम्ही सांगा, पोलीस लाईन संघटनेचे तुम्ही अ, एक अ, अ, सदस्य आहात, तुम्हाला काय वाटतं या संघटनेबद्दल आणि आपण जो गणपती ठेवतो?
आता जेवताना कसं सांगू, जेवण झाल्यावर संध्याकाळी सांगतो तुम्हाला आपल्या कार्यक्रमाच्या नक्की.
ओके. मेन आमचे जेवण जेवणाचे कार्यकर्ते बघाल तर हे आमचे दादा आहेत, जे सगळे पूर्ण जेवणाची सोय हे बघतात. <laughs> यांच्या आजचे चव खूप छान आहे. त्यांच्यामुळे सगळं जेवण यांच्याकडे असतं. तिन्ही दोन्ही दिवसांचं जेवण हेच बघतात सगळं, बघू शकता. इथे सगळे संघटनेचे जेवायला बसले होते आमचे अ, कार्यकर्ते. त्यांना त्यांचे जेवणाचा जेवण वाढत असतानाचा हा व्हिडिओ म्यूट केला होता, कारण खूप अ, आवाज येत असल्यामुळे तुम्ही बघू शकता. इथे पोलीस रिटायर झाले झाल्यांचा सत्कार चालू होता. परत वयोवृद्धांचे जे अ, आता पदावरती पण आहेत त्यांचाही सत्कार चालू होता.
तसेच
आणि अशाच तऱ्हेने वेगवेगळे आमच्याकडे पाहुणे येत होते, त्यांचाही सत्कार आणि एका साईडला लेडीजचा हळदी कुंकू सुद्धा चालू होतं, त्याच्यामुळे ही गर्दी तुम्हाला दिसत असेल.
पती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष परीक्षित दादा ठाकूर यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा मी शब्दसुमन आणि सहर्ष स्वागत करत आहोत.
एका साईडला सत्कार आणि एका साईडला हळदी कुंकू. त्यामुळे इथे अ, थोडंसं व्हिडिओ काढताना थोडासा म्यूट केला होता मी, कारण खूप गर्दी पण होती, लहान मुलं खूप खेळत होती तिकडे, बघू शकता.
आमचे मित्र तेजसजी पुगावकर उर्फ गुगल या नावाने ते फेमस आहेत. प्रसिद्ध आहेत उरण तालुक्यात, त्यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र पोलीस बाईक संघटना.
महिला संघटनामध्ये ह्या तीन लेडीज सहभागी असतात.
पोलीस लाईन बॉईज संघटना तयारीत आहे.
ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये स- सगळ्यांना सहकार्य करतात.
त्या पोलीस लाईन बॉईज संघटनेच्या माघी गणेशोत्सवाचा हा औचित्य.
तुम्ही बघू शकता ह्या तीन लेडीज आहेत. इथे आपला डान्सचा प्रोग्राम चालू होणार होता, त्याच्यामुळे इथे सगळ्यांनी आपापल्या खुर्च्यांवरती अ, बसले होते. थोड्याच वेळात हा प्रोग्राम आता चालू होणार आहे, बघू शकता तुम्ही.
मटक्या का उंबरा का काय मध्ये देता तुम्ही?
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा.
काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
व्यासपीठावरील पाहुण्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी मायक्रोफोनवरती आमंत्रित करतोय आदरणीय पप्पू सूर्यराज.
हम्म, थांबा वहिनी दोन मिनिटं. इथे आपले अ, पोलीस अ, मोठे साहेब आले होते पोलीस स्टेशनमधले, त्यांचा सत्कार चालू होता आणि प्लस त्यांच्या बाजूला जे रिटायर झालेले पोलीस आहेत त्यांचाही सत्कार होणार होता, ते बघू शकता तुम्ही.
धन्यवाद सर. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना ही संघटना स्थापन होऊन गेले सात वर्ष झाले.
आणि ते आपली सगळी पोलीस लाईन बॉईज संघटनेचे सगळे सदस्य, इथे लेडीजसुद्धा इथे उपलब्ध आहेत, त्यांची मुलंसुद्धा इथे बघू शकता तुम्ही.
पूर्वी पोलीस लाईन अगदी गजबजलेली असायची. सर्व सण अतिशय उत्साहाने या पोलीस लाईन साजरे व्हायचे.
अशा पद्धतीने आपला गणेश अ, मागील गणेश उत्सव आपण सेलिब्रेट करतो.
कुंभारमामा असले, रिटायर सर्व बसलेत आमचे आई वडील. त्याच पोलीस लाईनीतले काही पोरं आमचे वकील आहेत, इंजिनियर आहेत, आज मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत.
जसा मुलगा मोनालिसा म्हणून अ, कुंभमेळ्यामध्ये आहे, तसाच आपल्या इथे पण आहे पोलीस बॉईज संघटनेमध्ये.
आमच्या पोलीस बॉईज संघटनेचे हर्षल आज ए पी I आहेत.
बघू शकता, सेम डोळ्यांचा, सेम खारे निळे डोळे.
अशा अनेक जागर घालण्यासाठी मंचावरती मी आमंत्रित करतोय.
हा इथे फंक्शन आपण चालू करत होतो, प्रोग्रामची तयारी चालू होत होती डान्सच्या, तुम्ही बघू शकता.
एक छानसा गोंधळ आणि जागर असेल, नाव असणार आहे
तीन अवतार, त्रि अ, त्रींचा त्रिलक्ष्मी आपण जे बोलतो एका स्त्रीमध्ये तीन अवतार असतात, त्यांचा हा अ, अवतारातला हा तुम्ही डान्स बघू शकता.
प्रांजल आणि गुंजन. या सुद्धा जे एच पीच्या खरं तर दोन्ही नृत्य तारका आहेत. आज पोलीस लाईन मधील या नृत्य तारका घेऊन येतील एक छानसा आईचा गोंधळ.
वहिनीला घे ना साईड.
डान्सला सुरुवात झाली आणि साहेब सुद्धा म्हणजेच नेऊर साहेब सुद्धा या नृत्य आविष्कारासाठी थांबले. मी त्यांना अगदी ओळख करून देईन. अगदी उजव्या बाजूला असणारी ही सुकन्या, ज्येष्ठ सेवानिवृत्त एक पोलीस अधिकारी व्यंकट सूर्यराव ज्यांचा पहिला सन्मान झाला त्यांची नात आहे. आणि माझ्या डाव्या बाजूला असणारी खरं तर अगदी ट्रॅफिकमध्ये असणारी तुमच्या समोर केशवजी निकम यांची कन्या, नाव आहे गुंजन आणि प्रांजल.
आपला हा प्रोग्राम चालूच राहील, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.
दोघींचा नृत्य आविष्कार आवडला असेल तर जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद.
आपला हा प्रोग्राम चालूच राहील, तुम्हाला कळेलच बाकीचा प्रोग्राम.